मी इथं येऊन गुतलो त्या डांबरी पायी. मला काय बरं वाटना. ह्यो एक रस्ता गावलाय, आता ह्या रस्त्याने निघतो मोर. इथं वावर तर दिसत यात, पण घरच लय लांब आहेत, काय सुचनच. मला वाटत आहे इथं प्लॉटिंग मध्ये एकान दोन एकरच घ्यावा, मग आपलं इथं घर बांधलं ना, मी चुकलो तरी त्या घरीच जाईन. ह्या डांबरी पायी नको तिकडं आलोय. प्लॉटिंग दिसती पडेल, काय सुचनच कुठं जावा. परत दोन दिवस झाले खाजू येते अंगाला, आंघोळ नाही केली, भूक लागली, पाणी गावलं तर खायला नाही गावलं. इथं टेकावं वाटत आहे उसक, मागून निघतो घराच्या वाटेला. आता तर तीन दिवस झालं घरच गावाला झालंय मला. आता मला वाटतं इथं बसावा उसक आणि पड्याला एक घर आहे, त्या घरी जावा आणि ना तिथून मग विचारावा गाव गाव कुठं इथं, म्हणजे खायला दोन चार बिस्किट पुढे घेता येईल आणि एखादी फिल्टरच्या पाण्याची बाटली घेता येईल. मी वैतागलो ते गटरातलं घाण घाण पाणी पिऊन वास येतो त्याचा लय, ते नाड्याच्या खाली बी जायना. कटाळा आला या गाणीत हिंडून, वास बी येत होता तिथं लय. तीन दिवस झालं मी या डोंगरात अडकलोय. मी थोडासा आजारी पण पडलेवानी झालोय, जरा डॉक्टरला पण दाखवितो. आता त्या घरी जातो गडीभर बसून. मी लय थकलोय, दमलो मी लय. आता उसाक बसतो, त्या घरी जातो इथं मग खा प्यायला घेतो आणि मग दवाखान्यात जातो, एखादी गाडी पकडितो आणि माझ्या घरी जातो मग मी. अरे गोविंदा, तुला सांगितलं होतं त्या डांबरी जातो, ऐकलंच नाही माव. तुला कळतच काय, येडा सोट्या नाही तर ह्या डोंगराने बसला येडा घालीच. तीन दिवस झाले कुठं गेला का आमच्या इथं येऊन पोचतो. तुला काय डांबरी बिली जायचा रस्ता विसरला का काय ते कळना. सापडलं बाबा मला एकदाच घर. आता त्या घरी गेलो ना मग मला माझं घर गावर, मग मला तुमच्या काही याची गरज नाही लागणार, मी माझ्या घरी पोचणार. आता निघतोच मी हळूहळू पडेल आणि वाटे येडी हो. मला उलसक खायला गावलंय आता, आता तेवढं खातो आणि मग पटकेने जातो, म्हणजे दवाखान्यात जायला गावन, दवाखाना बंद होईल नाही तर. आणि गाडी धरतो आणि घरी जातो. आता खायला गावलंय दोन दिवसातून चांगलं मला काहीतरी. गोविंदा आता तू घरी जा बर का, आता तुला घर नक्की गावन. ऐकलं का ग मैत्रिणींनो, गोविंदाला आता घर गावणार, मग गोविंदा आपल्यावर नाही येणार. त्या घरी गेलतो, ती बाई म्हणली असा इकडं खाली जाय, मग तुला खाली घर दिसते ना, आणि तिकडून मग तुला गाडी पण गावन. आता मी असा जातो, आता मी माझ्या घरी पोहोचणार.
आणि रट्टा पण खाणार आहे म्हणा. पण आता पोहोचणार मी तीन दिवसातून घरी. मग चांगली साबण लावून आंघोळ पांघोळ करीतो आणि मस्त घरी गेल्यावर परत काहीतरी खातो आणि दुकानात जातो आणि दवाखान्यात बी जातो.